आपणा सर्वांना माहिती असलं पाहिजे. हा भारत पहिले देखील बुद्धमयच होता, आता देखील बुद्धमयच आहे, परंतु याची जाण आपणा सर्वांना नाहीये. खरं तर बाबासाहेबांनी जे आपल्यावर केलेले उपकार आहेत त्याची जाण इतर लोकांना नाहीये. खरं तर आपल्याला काय वाटतंय, बुद्धांची जयंती आहे, बाबासाहेबांची जयंती आहे म्हणून एकत्र येतात फक्त बौद्ध धर्मीय लोक, बाकीचे लोक एकत्र येतच नाही. तुम्हाला माझा प्रश्न आहे की संविधान बाबासाहेबांनी फक्त बौद्धांसाठीच लिहिलेलं आहे का? ते संपूर्ण भारतासाठी लिहिलं आहे. आणि खरंच मला आनंद होतोय की आपले जे पंकज दिलपाक सर आहेत ते सर्वांना संविधान काय आहे आणि बुद्ध धम्म हा काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतात. अशा विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून धम्माचा प्रचार प्रसार करतात. खरं तर तुम्हाला एक महत्वाची गोष्ट मला सांगायची आहे. खरं तर बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार करणं हे फार गरजेचं आहे. बुद्ध हा धर्म नसून बुद्ध हा धम्म आहे. वो धम्म जो हमें जीवन संस्कार बताता है, आदर्शवादी जीवन जीने की पद्धति बताता है, वो यानी कि बुद्ध धम्म. आपण त्याला धर्मात अडकवायला नको. खरं तर बाबासाहेब फक्त बौद्धांचेच असे इतर लोक समजतात. बाबासाहेबांना आपण मुक्त करूया. बाबासाहेब हे सर्वांचे आहेत हे तुम्ही आम्ही सांगणं गरजेचं आहे. आणि मला आनंद होतोय की आपण बाबासाहेबांच्या विचाराशी, सर्व महापुरुषांच्या विचाराशी निष्ठावान आहात, प्रामाणिक आहात. असंच आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे. आणि आज आपण संकल्प करायला हवा की आम्ही भारताला पुन्हा बुद्धमय करू.